नमस्कार मंडळी, पारू या लोकप्रिय मालिकेत प्रीतमवर मोठं संकट येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने पारू मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की प्रीतम व प्रिया बाहेर फिरायसाठी गेले आहेत. प्रीतम प्रियाला पाणीपुरी आणून देतो. ते दोघेही आनंदात दिसत आहे. तितक्यात काही गुंड तेथे येतात आणि त्यातील एक जण म्हणतो, आम्हाला सुद्धा भरव ना पाणीपुरी. त्याचे हे बोलणे ऐकल्यानंतर प्रीतमचा संताप अनावर झाल्याचे दिसत आहे. तो त्याला चिडून म्हणतो, तू फालतूगिरी करू नकोस. त्यानंतर ते गुंड प्रीतमला मारहाण करू लागतात. प्रिया त्यांना मारू नका असं म्हणत ती प्रीतमला सोडवण्यासाठी पुढे जाते, पण तिला एक गुंड बाजूला ढकलून देतो. दुसरीकडे आदित्य व पारूमध्ये काहीतरी बोलणे सुरू असते. तितक्यात आदित्यचा फोन वाजतो. तो फोन प्रियाचा असतो. प्रिया आदित्यला रडत रडत सांगते की आदित्य दादा, प्रीतमला इथे गुंडांनी पकडलं आहे आणि ते त्याला मारत आहेत. हे ऐकताच आदित्यच्या चेहऱ्यावर तणाव दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना सुरू झालाय किर्लोस्करांसोबत जीवघेणा खेळ अशी कॅप्शन देण्यात आली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे किर्लोस्कर कुटुंबाला त्रास देण्यासाठी, त्यांचा बदला घेण्यासाठी अनुष्का त्यांच्या आयुष्यात आली आहे. आदित्य व अनुष्काचे लवकरात लवकर लग्न पार पडणार आहे. त्याचबरोबर अनुष्का पारू व प्रीतमला अनेकदा त्रास देताना दिसते. आता हा हल्ला नक्की कोणी घडवून आणला? आदित्य प्रीतमला गुंडांच्या तावडीतून सोडू शकणार का? अनुष्का दिशाची बहीण असल्याचे सत्य समोर केव्हा येणार? पारूचे भवितव्य काय असणार हे पाहणे मालिकेत महत्त्वाचे ठरणार आहे.